नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. हबप माजी मुख्याध्यापक ज्ञानेश्वर गुलाबराव भोईटे व माळशिरस गावचे माजी सरपंच व गुलटेकडीचे व्यापारी एकनाथ बाजीराव यादव यांना पुरंदरचे गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सासवड, तालुका पुरंदर येथील वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयात जालिंदर कामठे मित्रपरिवाराच्या वतीने पुरंदरचे गुणवंत म्हणून हबप माजी मुख्याध्यापक ज्ञानेश्वर गुलाबराव भोईटे व माळशिरस गावचे माजी सरपंच व गुलटेकडीचे व्यापारी एकनाथ बाजीराव यादव यांना गुणवंत पुरस्काराने समाजवादाचे ज्येष्ठ अभ्यासक रावसाहेब पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पुरस्कारात स्मृतिचिन्ह, विठ्ठल रुक्माईची मूर्ती, शाल, श्रीफळ याचा समावेश होता. यावेळी नीरा मार्केट कमिटीचे माजी संचालक भानुदास जगताप, नीरा मार्केट कमिटीच्या संचालिका शहाजहान रफिक शेख, रफिक शेख, लक्ष्मण महाराज यादव, दत्ता भोईटे, पंचायत समितीच्या माजी सदस्या सोनाली यादव, भाजपा किसान मोर्चाचे माजी अध्यक्ष संदीप देवकर, एकनाथ काका प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष जगताप, कुंभारवळणचे माजी सरपंच सचिन पठारे, राष्ट्रवादीचे माजी सासवड शहराध्यक्ष महेश जगताप, नवनाथ बोरावके, दत्ता राऊत, शिवाजी साळुंखे, रामभाऊ झेंडे, मनोहर कामठे, मनोहर जगताप, राजेंद्र कोलते, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी मुख्याध्यापक व पुरंदर एक्सप्रेसचे उपसंपादक कुंडलिक मेमाणे आदी उपस्थित होते. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी पुरंदरचे गुणवंत या नावाने दोन व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. यात राजकारण बाजूला ठेवून समाजासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती जालिंदर कामठे मित्रपरिवाराचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी दिली. ज्ञानेश्वर भोईटे गुरुजी यांनी आयुष्यभर ज्ञानदानाचे काम केले. तसेच कोथळे येथे शाळेची सुंदर इमारत बांधून लोकांच्या पुढे आदर्श उभा केला आहे. तसेच त्यांचे विविध क्षेत्रातील काम वाखाणण्यासारखे आहे. या बाबींचा विचार करून ज्ञानेश्वर भोईटे यांना व एकनाथ यादव यांना पुणे मार्केट येथे व्यापाराच्या माध्यमातून आपला चांगला जम बसून सध्या गावाकडे माजी सरपंच म्हणून गावात समाजकारण करीत असून त्यांच्या सामाजिक कामाबद्दल त्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात येत असल्याची प्रास्ताविकात नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नंदकुमार जगताप यांनी सांगितले.
थोडं भानुकाका असतील, नंदुकाका असतील, चर्चा केल्यानंतर तालुक्यामध्ये अशा अनेक मान्यवर आहेत, त्यांनी या तालुक्याकरता, गावाकरता, जिल्ह्याकरता खूप मोठं त्यांचं योगदान आहे.
अशा विविध सांप्रदायिक असतील, राजकीय असतील, कारखाना असेल, बाजार समिती असेल, शिक्षकी विषय असेल, पोलीस खात्यामध्ये असेल, महसूल खात्यामध्ये. आता ही सुरुवात आहे, म्हणून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी मी ठराविक लोकांना म्हणजे तसे बोलून लोक येतील काका, पण हे सातत्य ठेवायचं आपल्याला. आज हा उपक्रम सुरू करत असताना हा शेवटपर्यंत टिकला पाहिजे. महेशरावांची इच्छा बरोबर आहे, परंतु हे टिकलं पाहिजे आणि शेवटपर्यंत आपल्याला हे राबवायचं आहे. आपण सुरू केला, अनेक मान्यवर त्यांनी खूप मोठं योगदान गावाकरता आहे, त्यांचं समाजाकरता आहे, त्यांच्यामुळे समाज सुरळीत चालला आहे, गावचं गाव पण टिकलं आहे, तालुक्यामध्ये त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी चांगलं काम केलं आहे. अशा सगळ्यांचा डायरी करायची आता ह्या वर्षी आता सुरुवात आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी हे आमचे 20-25 जण मित्रपरिवार जो आहे, भालूकाकाच्या आम्ही दुकानात बसताना चर्चा आली, नंदू काका त्या ठिकाणी त्यांना तालुका ज्यांना माहिती आहेत असे तालुक्यात 2-3 लोक आहेत, खरा करा कोणता त्या वाडी वस्ती कपाऱ्यातले कार्यकर्ते कोण आहेत, कारण काही गोष्टी आहेत. मग काकांना त्या ठिकाणी माहिती आहे, काका थोडं प्रस्ताव करतील. आणि रावसाहेबांना मी विनंती केली, समाजामध्ये असे ज्यांचा आदर केला पाहिजे ते नुसते येऊन बसले तरी हा मेसेज अण्णा वेगळा होतोय. राजकारणाव्यतिरिक्त सामाजिक काम करायचा आम्ही निर्णय घेतला आहे. राजकारणाच्या पलीकडे डोकावून सगळ्या पक्षाचे जे येतील म्हणून भालूकाकाच्या सोबतच चर्चा केली. आणि मग संदीप असेल, आमचा देवकर, सचिन भाऊ असतील, संतोष असेल, रामभाऊ असेल, शिवाजीराव असतील, दत्ता असेल, राजू कुलते असतील, बाप्पू असतील, आमचे बोराडे, महेशराव असतील किंवा बाकी आपला बोराटे असतील. आणि काकांनी बोलायचं या कार्य होत असताना संदीप आपल्या देवकरांनी सांगितलं, चर्चा आली. प्रकाश भोवटेंचे वडील, आमचे घोरपडे वकील साहेबांचे वडील जरी असले पण त्यांचं मोठं योगदान आहे. आज शाळेचे मुख्याध्यापक आलेले, कोथळ्या शाळेत मी आलो होतो, त्यादिवशी धनंजयराव माझी भेट झाली. अत्यंत देखणी इमारत, अत्यंत देखणी शाळा तिथे केली आणि मी नेहमी उल्लेख करतोय.
आता इमारतीचं उद्घाटन करायचं होतं तर आमचं जे शिष्टमंडळ गेलं, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन करायचं, त्यांनी जे 1 लाख दिले ना, 5 खोल्याची इमारत त्या 1 लाखामध्ये केली. तर गेल्यानंतर शिष्टमंडळ गेल्यानंतर आमचे अध्यक्ष पुण्याला असतात होते. अजूनही आमचे अध्यक्ष आम्ही पुण्याचे हे ठेवलेले आमच्या मंडळावर, आमच्या गावातल्याना अध्यक्ष वगैरे केलेले नाही, म्हणजे जाणीवपूर्वक ते केले. तर सांगायचा भाग असा की त्यावेळेला शिष्टमंडळाचं गेल्यानंतर साहेबांच्याकडून तारीख घ्यायची होती, तिथं ते दूध संघामध्ये भलती गर्दी, म्हणजे चांदगुडे का उपसभापती म्हणून होते पूर्वी, तर ते त्यांच्या मार्फत आम्ही पवार साहेबांच्याकडे आम्ही लवकर आत शिरलो गेलो. आणि नंतर शिष्टमंडळाच्या वतीने मला साहेब तुम्हीच बोला साहेबाशी बोललो, साहेब तुम्ही जी 1 लाख रुपये दिले त्याच्यामध्ये 5 खोल्याची इमारत बांधलेली आहे आम्ही सगळ्यांनी मंडळांनी, तर त्याचं उद्घाटन तुम्ही. तेव्हा ते म्हणाले थोड्याफार तरी करून घ्या उद्घाटन. काय बा आमची कसोटी बघत होती काय कोणास ठाऊक पवार साहेब. तर नाही म्हटलं साहेब, आमचं मंडळाचं आणि गावाचं एक मत असं ठरले, साहेबांच्या हस्तेच उद्घाटन करायचं. आणि मी असं ठोस सांगितल्यानंतर मग त्यांनी मग PA बोलवलं आणि 1.5 महिन्यात आमचा तारीख दिली. त्यावेळेला त्या उद्घाटनाच्या वेळेला मी आता सगळं आली, मी आता उपाध्यक्ष जरी असलो तरी मी खालीच होतो, मी स्टेजवर गेलो नाही. सगळे आमचे सगळे तालुक्यातले येणारे सगळी मंडळी त्यांचं स्वागत गेटवर करायचं, त्यांना पोचवायचं स्टेजपर्यंत, पुढे जायचं, अशा तऱ्हेचं माझ्या येरझारा चालू होत्या. मी स्टेजवर काही गेलो नाही. तर त्यानंतर <clears throat> काय झालं, उद्घाटन झाल्यानंतर त्यांनी तिथं 2 लाख त्यांनी जाहीर केलं साहेबांनी आणखी आपल्याला. आणि कार्यक्रम संपेपर्यंत मी काय वर गेलो नाही, खालीच होतो. आणि कार्यक्रम संपल्यानंतर साहेब निघाले, म्हणून मी खाली पायरीवर उभा होतो, खाली स्टेजवर नाही, खाली पायऱ्या जे होत्या स्टेजला स्टेज चढण्यासाठी तिथे उभा होतो. साहेबांनी वरून मला पालवलं. हे म्हणजे एक प्रकारचं या आंतरराष्ट्रीय व्यक्तीचं काय म्हणजे मोठा त्यांच्यावर गुण आहे तो. तर त्यांनी मला वरून पालवलं, मला नेलं. मी वर गेल्यानंतर मी साहेबांनी मला जवळ घेतलं, माझ्या खांद्यावर हात टाकून म्हणले, आज या तुम्ही, मला 2 लाखाचा चेक देतो, म्हणजे जाहीर केलेला आजच्या आज. म्हणजे मी ते मला थरकापच झाला ना. साहेबांनी खांद्यावर हात ठेवून सरपंचाला म्हणायचं, आमच्या मंडळाच्या अध्यक्षाला म्हणायचं, त्यांनी मला कसं काय म्हणले. त्याच्यामुळे तो मनामध्ये एक प्रकारची वेगळीच भावना निर्माण झाली. तेव्हा हे आता सांगितलं, कार्यक्रम संपला, नंतर कार्यक्रमाचे
5 मिनिटं फोन करू का? 5 मिनिटात फोन करू.
फोटो घेण्याचं काम नानांच्याकडे होतं. मग नानाकडे मी गेलो, कार्यक्रम संपल्यावर 2-3 दिवसांनी फोटो आणायला गेलो, त्यांनी सर्व फोटो दिले आणि फोटो दिल्यानंतर मी निघालो. त्यांचे पैसे नाही म्हणलं, मला हाका मारली त्यांनी, त्यांच्या ऑफिसमध्ये वर होत बघायचे.
फोटो आहे ना बाहेर.
तर तिथं हाका मारली आणि म्हणले, अहो तुमचा फोटो. अहो म्हणलं, मी स्टेजवर नव्हतो नाना, मी माझा फोटो कसा असणार, माझा फोटो कसा असणार? नाही नाही म्हणले या. आणि त्यांनी मग दाखवला. म्हणजे तो जो क्षण होता त्या माझ्या खांद्यावर हात ठेवून माझ्याशी बोलण्याचं, ते त्यांनी बरोबर तो क्षण पकडला, ते त्यांनी मला दिलं. पण म्हणजे एक प्रकारचं त्यांचं एक फोटोग्राफरमधलं कौशल्यच म्हणायचं हे. तर असं सांगण्यासारखं पुष्कळ आहे. वाचन संस्कृतीमध्ये काम केलं, वाचन संस्कृती चळवळ 22-23 वर्ष मंडळावर होती त्याची.
फोन आला आणि सांगितलं की असा कार्यक्रम, मला लक्षात येईना, म्हणजे नेमकं काय चाललं आहे. म्हणजे 10 वाजता तुम्ही तिथे या, म्हणजे इथे. आज भाऊंचा सकाळी फोन आला, म्हणजे तुम्ही 10:45ला बरोबर या. आमचं नेहमीप्रमाणे आज सोमवार, ही डोंगरी मंडळी सगळी सकाळी सकाळी जमा होतात, थांबायला वेळ लागून त्यांच्या पुढे वेळ द्यावा लागतो, कारण आठवडाभर त्यांना परत यायला मिळत नाही, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. त्याच्याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज ज्या दोन व्यक्तींचा तुम्ही या ठिकाणी सत्कार करतात यांच्याबद्दल बरंच काही या ठिकाणी बोललं गेलं, मी तपशिलात जात नाही, पण ही दोन्ही व्यक्तिमत्व माझ्या दृष्टीनं अतिशय समर्थ आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे भोईटे गुरुजी हे माझे तशा अर्थानं बंधू आहेत आणि माझे वडील हे त्यांचे शिक्षक, तेव्हा त्यांचा फार लहानपणापासून आमचा परिचय आहे. ही माणसं नुसत्या नोकऱ्या केल्या नाहीत, त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षकाचं व्रत स्वीकारलं शिक्षणाचं, आणि ते व्रत सातत्यानं आयुष्यभर सांभाळलं. आजही ते कुठे भेटले तर दोन गोष्टी त्यांच्या ऐकल्या की काहीतरी आधार आल्यासारखं वाटतं, त्यापैकी हे एक व्यक्तिमत्व आहे. तात्याचं कसं आहे, आपल्याकडे तालुक्यामध्ये या तरकारीच्या व्यवसायामध्ये, भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये किंवा दलालीच्या व्यवसायामध्ये जी काही कुटुंब गेली त्याच्यामध्ये माळशिरस, राजेवाडी, वाघापूर, सिंगापूर, नंतर तुमचं गुरोळी, कोडीत, गराड या सगळ्या गावातली मंडळी व्यवसायाच्या निमित्तानं पुन्हा मुंबईला गेली.
अभिमान वाटावा अशी प्रगती त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि ती प्रगती केल्यानंतर आपल्या स्वतःचा विचार करण्यापेक्षा मूळ गावी आपण परत जावं आणि आपलं जे काही मिळालं, वैचारिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, जे काही पाठबळ आपल्याला मिळालं त्याचा उपयोग गावाच्या कामासाठी करावा अशी भावना ठेवणारी जी काही मोजकी माणसं आहेत त्यात तात्याचं नाव आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या कामाचा विस्तार खूप मोठा आहे. तेव्हा त्यांना तुम्ही आज पुरस्कार देता या दोघांनाही दोघं तुमचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो. ही दृष्टी असलेला कार्यकर्ता असेल तर तो काय करू शकतो त्याचं एक उत्तम उदाहरण पुरंदर तालुक्यामध्ये दाखवलेलं आहे. नाहीतर काही माणसं आहेत. मी तुम्हा सर्व तुमच्या मित्रमंडळाला मनापासून धन्यवाद देतो. हे काम असंच अखंड चालत राहावं. तालुक्यातली जी कोणी गुणवंत माणसं आहेत, कलाकार माणसं आहेत, या सगळ्या माणसांची नोंद तुमच्या ठाई व्हावी आणि त्या नोंदीच्या मार्फत एक वेगळा इतिहास पुरंदर तालुक्याचा आणखी पुढे यावा या पद्धतीनं आपण हे काम पुढे न्यावं. आज या दोन माणसं तुम्हाला एक सूचना करतो याच्यामध्ये, पहा कसं ते शक्य आहे, कारण अवघड काम आहे, पण सूचना करून ठेवतो, जमलं तर पहा, विचार करा. या लोकांचा इतिहास लिखित स्वरूपामध्ये कसा येईल, एक 50 माणसं झाली की त्याचं एक छोटेखानी पुस्तक तयार करणं आणि ते समाजाच्या समोर देणं कशासाठी, नव्या पिढीनं तो आदर्श घ्यावा, नवी येणारी जी पिढी आहे तिने ते वाचावं आणि आपल्या जीवनामध्ये काही बदल या निमित्तानं आपल्याला घडवता येईल का, हा विचार त्यांच्या मनामध्ये जावा. आता गुरुजींनी खंत व्यक्त केली, मला ती मान्य आहे, कारण मी साहित्य क्षेत्रामध्ये जे काम करतो त्याच्यातून मला जे दिसतं तेही असंच आहे. वाचनाची आवडच माणसांच्या मध्ये राहिलेली नाही. हजारो पुस्तकं आहेत. तुम्हाला थोडंसं अतिशयोक्तीचा भाग वाटेल, पण आता नंदू काकांना तुम्ही विचारतो तर हा माझा भाचा आहे. माझ्या घरात माझी स्वतःची लायब्ररी 2,000 ते 2,500 पुस्तकं आहेत.
काम करण्याचा प्रयत्न चालू केला. तात्यांनी त्यांना साथ दिली आणि त्यांच्या नशिबाने खूप मोठे साथ त्या ठिकाणी त्यांना मिळाली. आज खूप मोठे आडतदार म्हणून आपल्या पुरंदर तालुक्यातून त्यांचं नाव लौकिक आहे. एवढंच नाही तर माळशिरस गावामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये तात्यांचा फार मोठा वाटा आहे. आज तात्यांच्याच हात आमच्या पाठीवर असल्यामुळं आमची भुलेश्वर प्रासादिक दिंडी या ठिकाणी आम्ही 6.5 गुंठ जागा पंढरपूर या क्षेत्रामध्ये घेतलेली आहे. लवकरच आम्ही त्या ठिकाणी धर्मशाळेच्या बांधकामाचा शुभारंभ करत आहोत. हे सर्व तात्यांची प्रेरणा आमच्या पाठीमागं आहे. पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो किंवा आमदारकी खासदारकी असो.